लग्न समारंभ असू द्या किंवा मग छोटं मोठं फंक्शन असू द्या किंवा काहीही कार्यक्रम असू द्या, साडी हा पेहराव आहे ना तो इतका चालतो, चालतो नाही धावतो असं म्हणा. कारण आपण कुठलाही सणवार असोत किंवा कुठलाही फंक्शन असोत, लग्न असोत किंवा काहीही असोत, साडी ही आपली असतेच असते. कुठं जायचं आहे तर साडी घालायची, काही करायचं आहे तर कुठला नवीन कार्यक्रम असला आहे तर मग साडी घ्यायची. कपाट कितीही भरलेलं असलं तरी नवीन साडी घ्यायची ही आवड आपल्या मनामध्ये असतेच असते. पण जर शरीराने जाडजूड असाल, छान असा सुटलेला बांधा असेल आणि मग साडी घातल्याच्या नंतर आपण अजूनच जाडजूड दिसतो असं आपल्याला वाटत असेल तर हा व्हिडिओ नक्कीच बघाल, तुम्हाला नक्कीच आवडेल. प्रत्येकदा काय होतं, हाईटने आपण कमी असतो आणि थोडं जाडजूड असतो, जसं माझं दिसते का आहे म्हणून, तर माझी हाईट थोडी कमी आहे आणि थोडी हाईट माझ्या 2-3 किलो जे वेट आहे ते माझ्या हाईटनुसार जास्त आहे. तसं पाहायला गेलं तर वेट ते जास्त नाही, ते एवढंही वेट नाही आहे, पण माझी हाईट कमी असल्यामुळे ते वेट जे आहे थोडं, ते जे आहे थोडं जास्त वाटतं. मग त्याच्यासाठी आणि मी साडी घालते मग काय करते, तर माझ्या बहिणींचं जर असेल आणि त्यांनासुद्धा साडी घालायची खूप हौस असेल आणि साडी घातल्याच्या नंतर जाड वाटतो आपण, जाड वाटतो आपण, असं आपल्या सगळ्यांचं चाललेलं असतं, हे आपल्या सगळ्यांचं चाललेलं असतं. साडी तर मी परफेक्टच घातलेली आहे तरीसुद्धा मी जाडी दिसते, जाऊ दे घालतच नाही, नाही का बरं घालत नाही, घालायची आहे आपल्याला, पण ती कशा पद्धतीनं घालायची आहे आणि कशा पद्धतीने नीट नेटकं दिसायचं आहे आणि स्लिम दिसायचं आहे. महत्त्वाचं काय आहे, स्लिम दिसायचं आहे. तर मग ते कसं दिसणार, तर हे सगळं सांगणार आहे मी, तर व्हिडिओला पूर्ण बघा. तर सर्वात आधी तुम्हाला काय, तर जेव्हा तुम्ही साडी घेता किंवा साडी नेसता तर साडी नेसताना साडीमधला सर्वात आधी जो आहे तो मेन जे नवीन पेटीकोट जे आहे ते निघालेले आहेत, फिश कटवाले, छान असा कट दिसतो आपला, त्याच्यामध्ये बॉडी शेप दिसतो आपला. तर तो पेटीकोट आपल्याला घालायचा आहे साडी नेसताना. म्हणजे काय होणार की आधीचे जे पेटीकोट यायचे ते आतासुद्धा ते पेटीकोट आहेत, पण आता हे नवीन जे पेटीकोट आलेले आहेत ते छान असे आपल्या बॉडी शेपच्या नुसार असतात आणि ते दिसायला त्यामध्ये साडी छान दिसते आणि छान नेसली जाते आणि आपण दिसायला स्लिम दिसतो. आणि जे पूर्वीचे पेटीकोट आहे ते सरळ आहेत, फ्रीलवाले, आधी फ्रीलवालेसुद्धा असायचे आणि आता जे नॉर्मल आपण पेटीकोट घालतो ते सरळ आहेत. त्या सरळ साध्या पेटीकोटाच्या ऐवजी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला फिश कट्स पेटीकोट वापरायचा आहे. असाल कुठल्या फंक्शनमध्ये साडी नेसून जात असाल तर नक्कीच या पेटीकोटवर तुम्ही जर साडी नेसून गेला तर छान तुमचा शेप येईल.
आणि छान तुमची साडी दिसेल आणि तुम्ही स्लिम दिसाल. पहिली टिप. दुसरी टिप बघा, तुम्हाला ब्लाऊज जे आहे ते ब्लाऊज छान असं बघा, आता आपलं हेवी वेट आहे आणि त्या हेवी वेटमध्ये काय करतोय आपण, इथपर्यंत ब्लाऊज घेतो, इथपर्यंत घेतो, ते दिसायला माहिती आहे का चांगलं दिसणार नाही. तर तुम्हाला काय करायचं आहे, समोरचा गळा असो किंवा मग बॅक साईडचा गळा असो, तो थोडा मोठा घ्यायचा आहे, दिसायला छान दिसेल. आणि गळा जो आहे तुम्हाला तो फ्रंटचा असो किंवा बॅक साईडचा असो, तो थोडा मोठा घ्यायचा आहे, किंवा मग गोल समोरचा गोल घ्या, चौकोनी घ्या, थोडा पानामध्ये सुद्धा यायला लागलेला आहे आता गळा, तो घ्या. आणि बॅक साईड मागच्या साईडचा जो आहे तो सुद्धा थोडा मोठा घ्यायचा आहे आपल्याला, तो चौकोनी घ्या, पानाचा घ्या किंवा तुम्हाला जो आवडेल तो घेऊ शकता. साडी नेसताना छान अशी चापून चोपून साडी नेसायची आहे, ना की ती अशी थोडी ढिल्ली ढल्लीशी अशी साडी नेसायची आहे. आणि साडी नेसताना तुम्ही पायघोळ साडी नेसा, म्हणजे काय होईल, छान अशी उंचीसुद्धा वाढल्यासारखी वाटेल आपल्याला. आणि शक्य झाल्यास हील घालून नेसा, आणि हील घालून नाही नेसलात तरी टाचा ज्या आहेत आपल्या टाका, त्या उंच करून पोचावर उभ्या राहा आणि मग निऱ्या खोचा, त्याने सुद्धा आपली साडी पायघोळ दिसेल आणि दिसायला छान दिसेल. आणि छान अशी पायघोळ साडी नेसल्यामुळे आपली उंचीसुद्धा थोडी वाढल्यासारखी वाटेल, वाढणार नाही आहे पण वाढल्यासारखी वाटेल. त्यानंतर ब्लाऊजची जी लेंथ आहे आपल्याला ती थोडी जास्त शिवून घ्यायची आहे. त्याचं कारण आहे, कारण हेवी वेटच्या ज्या माझ्या बहिणी आहेत, माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांची जी पाठ आहे, पाठीच्या त्यांचं जे पोट आहे, पाठ आहे, त्याचे भाग जे आहेत ते दिसतात आणि ते दिसायला एवढे छान दिसत नाहीत. आणि सगळ्यांचं लक्ष जे आहे ते लक्ष केंद्रित केल्यासारखं तो मग काय असतं माहिती आहे का, जो पार्ट आपल्याला लोकांना नाही दाखवायचा असतो ना, तोच नेमका पार्ट सगळ्यांच्याच म्हणजे याच्यात पडतो, सगळ्यांनाच तोच मेन पार्ट दिसतो. मग आपल्याला जी गोष्ट आपल्याला झाकून ठेवायची ती गोष्ट आधी दिसते. आता बघा, नॉर्मली 13.5 किंवा 14.5 अशी हाईट ब्लाऊजची याची असते, पण प्रिन्स कट ब्लाऊज शिवताना तुम्हाला 15 किंवा 14.5 अशी ब्लाऊजच्या खालचा जो भाग येणार आहे तो दिसणार नाही आणि आपल्या शरीराचे जे जाड भाग आहेत ते सुद्धा दिसणार नाही, ते लपतील आणि दिसायला मग साडी. नंबर 4, साड्या निवडताना छान अशा छोट्या काठांच्या साड्या निवडा. खूप सगळ्या अशा जाळजूळ काठं असले म्हणजे खूप जाड काठं असलेले, ब्रॉड काठं असलेल्या साड्या निवडू नका, छोट्या काठांच्या साड्या निवडा. म्हणजे आपण जेव्हा ती साडी नेसू तेव्हा दिसायला छान दिसेल. आणि मोठ्या काठाची साडी जेव्हा आपण नेसतो तेव्हा पदरच एवढा असा येतो, म्हणजे पदरच पूर्ण आपला झाकला जातो आणि त्याच्यामुळे ते दिसायला चांगलं दिसत नाही. आणि मग आपला लुक जो आहे थोडा साडी नेसल्याच्या नंतर दिसायला चांगली वाटून नाही राहिली म्हणून आपण ती साडी नेसत नाही. मग साड्या निवडतानाच छोट्या काठाच्या साड्या निवडा, ज्याने तुमचा लुक छान दिसेल. आणि चापून साडी नेसा.
टोपी.
खूप अशी सैल ढिली खूप अशी सैलीही साडी नेसू नका, म्हणजे काय होणार माहिती आहे का, चोपून चापून साडी नेसल्याने अजूनच तुम्ही छान अशा भरलेल्या बांध्याच्या आहात तर छान दिसायला सुंदर दिसाल. नाहीतर मग काय होतं, आपण साडी अशी नेसायची तर नेसायची, मग थोडी अशीच नेसली तर मग ते दिसायला सुंदर दिसत नाही. आणि मग ते दिसायला सुंदर दिसलं नाही की मग साडी नेसायचं जाऊ ठीक आहे, जाऊ दे, मला काय कशीही घातली आणि कितीही महागाची साडी आपण घेतली आणि ती आपल्याला व्यवस्थित घालताच आली नाही तर मग आपल्याला असं वाटते जाऊ दे, मी कुठलीही साडी घेतली तरी दिसणार तर तशीच आहे जशी रोजच्यासारखी दिसते, तर असं नाही आहे. तीच साडी थोडी तुम्ही व्यवस्थित नेसलात आणि छान अशी चोपून चापून नेसलात, पायघोळ नेसलात तर तीच साडी दिसायला सुंदर दिसेल. खूप जणांचा काय होतं माहिती आहे का, साडी नेसताना नेसतात आणि ती उंच नेसतात, मग त्याने ते दिसायला चांगलं दिसत नाही चालताना आणि पाहताना सुद्धा चांगलं दिसत नाही. तुम्हाला कॉन्ट्रास्ट ब्लाऊज शक्यतोवर तसा नॉर्मली साड्यांवर निवडायचा आहे जसा मी आज घातला आहे. आणि जेव्हा तुम्ही जास्त हेवी वेट असाल, हेवी वेटच्या असाल, आता बघा मी सांगितलं तसं माझ्या हाईटनुसार माझं 1-2 किलो जास्त आहे, जास्त नाही म्हणजे एकदमही जास्त नाही आहे, पण माझी जेवढी हाईट आहे त्याच्यानुसार 2-3 किलो हे वेट माझं जास्त आहे. पण मी एवढीही हेवी वेटची नाही, तुम्ही पाहतच आहात रोजच्या व्हिडिओमध्ये मला. पण मग माझ्यापेक्षाही खूप माझ्या बहिणी जास्त हेवी वेटच्या आहेत, मग त्यांचं काय, त्यांना काय करायचं आहे तर अशा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जे आहेत ते शक्यतोवर निवडू नका. साडीतलाच मॅचिंग जो ब्लाऊज आहे तो निवडा, म्हणजे तुम्ही जेव्हा ती साडी घालाल किंवा तो ब्लाऊज त्याच्यावरचा मॅचिंग घालाल तेव्हा दिसायला एकसंघ दिसाल, असं माझ्यासारखं असं हे वेगळं हे वेगळं असं दिसाल नाही. आता ह्या साडीवर हे थोडं मी मिसमॅच केलं आहे ते येऊन गेलं आहे, पण तुम्ही जर जास्त हेवी वेटचे असाल तर तुम्ही ब्लाऊज जो आहे तो शक्यतोवर मॅचिंग साडीमधलाच घालाल, म्हणजे ते दिसायला एकसारखं दिसेल आणि थोडा तुमचा लुक जो आहे तो सडपातळ दिसेल. शक्यतोवर कॉन्ट्रास्ट येणारा टाळा. त्याचं कारण आहे, कारण मग पाहताना समोरच्याला तुमचा लुक न दिसता तुमचा ब्लाऊज दिसतो. तुमच्या मेकअपकडे तुमच्या साडीकडे लक्ष न जाता कॉन्ट्रास्ट ब्लाऊज जर तुम्ही एकदमच घातला तर आणि ते दिसायला चांगलं दिसणार नाही आणि थोडं आपलं वेट जे आहे ते अजूनच जाड त्याच्यामध्ये दिसाल. म्हणून खूपच हेवी वेटचे असाल, जास्त सुटलेल्या बांध्याच्या असाल तर थोडं तुम्ही कॉन्ट्रास्ट ब्लाऊज करणं हे टाळा. हे आपण कमी किमतीच्या साड्यामध्ये म्हणजे कमी किंमत असलेल्या साड्यासुद्धा घालू शकतो, फक्त आपल्याला त्या व्यवस्थित घालायच्या आहेत. आपण थोडं आपल्यामध्ये बदल करून, थोड्या आपल्या राहणीमानामध्ये बदल करून, थोड्या थोड्याच गोष्टी आपल्याला कराव्या लागतील, जास्त गोष्टी कराव्या लागतील नाही. आणि त्या रोजच्याच आपण करतो, पण थोड्या पद्धती आपल्याला माहिती नसतात. पण त्या अशा जर पद्धतीनं आपण थोडं थोडा बदल करत गेलो तर नक्कीच दिसायला आणि आपल्या स्वतःमध्ये आणि दिसायला छान दिसू आणि साडी घालायला अजूनच आपल्याला आवड निर्माण होईल. तशी तर आपल्या सगळ्यांची साडी ही फेवरेटच असते. बायका म्हटल्या, साड्या म्हटल्या की मग त्या कितीही असू द्यात कपाटामध्ये, आपल्याला अजून अजून त्या पाहिजेच असतात आणि घ्यायलाच पाहिजेत <laughs> आणि त्या दिसतातही सुंदर. कसा वाटला आजचा व्हिडिओ हे सांगायला विसरू नका. सोबतच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया नवीन असेच व्हिडिओ घेऊन आपण परत. तर चला, नमस्कार.